वार्ड क्रमांक 10चे राष्ट्रवादी Congress ajitpawar गटाचे उमेदवार सिद्धार्थ नामदेव गायकवाड हे आज आपल्याशी बोलत आहेत. तर गायकवाड साहेब, सध्याला 10 नंबर वार्डातून कसं काय वातावरण तुमच्या घड्याळासाठी?
घड्याळाचं वातावरण चांगलं आहे. तरी लोकांच्या काय समस्या आहे ते सगळ्यांना सांगितलं आहे. काय असेल ते तुमच्या समस्या दूर करतो. चिन्ह आहे घड्याळ.
समस्या काय आहेत लोकांच्या?
लोकांचा रस्ता असू द्या, पाणी असू द्या, गटरीचे समस्या आहे, रस्ता नाही. पुन्हा तुम्हाला सांगतो, लोक म्हणते ते आम्हाला घरकुल द्या.
हां.
पुन्हा अजून लहान मुलांसाठी आम्ही शाळेचे हे करणार आहे, अंगणवाडी करणार आहे नगर परिषदेच्या मार्फत. महिलांसाठी धोबीघाट बांधणार आहे. अशा बरेच समस्या आहेत त्या.
सध्याला प्रचार कसा चालू आहे तुमचा?
प्रचार जोरात चालू आहे. लोकांचाही प्रतिसाद चांगला मिळत आहे. आणि पहिल्यापासून लोक म्हणते ती आपलं पहिल्यापासून घड्याळ आहे, दादांचं घड्याळ, मोहिते पाटलाचं घड्याळ, धवलसिंह मोहिते पाटलाचं घड्याळ, हे लोकांपासून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आता प्रमुख लढाई तुमची कोणाबरोबर आहे?
आमची प्रमुख लढाई तुतारी संघ आहे.
बर, मग किती कसं काय वाटतं?
100% 10मधनं तो घड्याळीच निवडून येणार आहे, त्यात काय वाद नाही.